आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील सातपूर पोलीस ठाणे हद्दीतून भरदिवसा ऑटो रिक्षा चोरी करणाऱ्या चोरट्याला नाशिक शहर गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाने अटक केली आहे. त्याच्याकडून चोरीची रिक्षा जप्त केली. चौकशीतून आणखी गुन्ह्याची उकल होण्याची शक्यता आहे. तुषार भाऊसाहेब शेजवळ, वय 38, राहणार जगतापवाडी, स्वारबाबा नगर, सातपूर असे संशयित चोरट्याचे नाव आहे. गुलाबराव नारायण पाटील, वय 58, राहणार निळकंठ हाऊसिंग सोसायटी, अशोकनगर, सातपूर यांच्या फिर्यादीनुसार त्यांची 60,000 रुपये किमतीची रिक्षा MH 15 FU 6220 26 जून रोजी सायंकाळी 7च्या सुमारास स्वारबाबा नगर येथून घोडके मटन शॉप समोर पार्क केली असता चोरट्याने ती चोरून नेली होती. याबाबत सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. गुन्ह्याचा समांतर तपास शहर गुन्हे शाखा युनिट 2चे पथक करत होते. संशयित पाथर्डी फाटा परिसरात विक्रीसाठी येताच दबा धरून बसले असलेल्या पथकाने त्यास अटक केली. त्याने चौकशीतून रिक्षा चोरल्याची कबुली दिली. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, डॉक्टर समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.